Hallelujah, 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 hallelujah. प्रियजन हो, पुन्हा एकदा आपण येशूच्या नावामध्ये एकत्र आलेलो आहोत. आपण देवाला धन्यवाद देऊया. देवाने आम्हाला पुन्हा एकदा एक दुसऱ्याशी बोलण्यासाठी किंवा वार्तालाप करण्यासाठी प्रभूने आम्हाला निवडलेले आहे. आणि आम्ही जेवढे काही आज या व्हिडिओसोबत जुडलेले आहोत, आपण सगळे एक दुसऱ्यासाठी प्रार्थना करूया, देवाला धन्यवाद देऊया. देवाने आमच्यावर खूप खूप प्रेम केलेलं आहे आणि त्याच्या प्रेमाखातीर त्यांनी आपला पुत्र दिला आणि त्या पुत्राने आपले जीवन अर्पण केले. त्याला अति दुःख झालं आणि त्या दुःखाद्वारे येशूने आमचे तारण केले. दुःख, प्रियजन हो, येशूला दुःख झालं आणि त्या दुःखाद्वारे येशूने आमचे तारण केलेले आहे. आम्ही प्रामुख्याने आज पाहतो की येशूला जे दुःख झालं, येशूने क्रुसावर प्राण अर्पिला, त्याला क्रुसावर टांगण्यात आलं. आणि जेव्हा क्रुसावर टांगण्यात आलं तेव्हा क्रुसावर शेवटच्या क्षणामध्ये, शेवटच्या वेळेस त्याने 7 उद्गार काढले. 7, फार अतिमहत्वाचे, एक अर्थपूर्ण. आणि त्या 7 उद्गारामध्ये आमचं तारण आहे. आणि त्या 7 उद्गाराद्वारे त्यांनी आपली प्रार्थना परमेश्वराकडे समर्पण केली आणि त्या 7 उद्गारामध्ये आम्हाला आशीर्वाद दिला. त्या 7 उद्गाराद्वारे त्याने आमच्या पापाची क्षमा केली आणि आमच्या मुक्तीची योजना त्याने पूर्ण केली. 7 उद्गार, 7 उद्गार अति दुःखामध्ये असताना, क्रुसावर टांगून असताना, क्रुसावर त्याला एकदम इजा होत्या, दुःखात होता, तो तडपत होता, तळमळत होता. अशा वेळचे हे त्याच्या मुखातून निघलेले शेवटचे 7 वाक्य, 7 शब्द, त्याच्यावर आपण चिंतन करूया. प्रिय बंधू आणि भगिनींनो, ते आमच्या जीवनामध्ये एक मोठा आशीर्वाद आणणारे शब्द आहेत, आम्हाला शिक्षा देणारे शब्द आहेत, आम्हाला आमच्या जीवनामध्ये आम्हाला पवित्र करणारे शब्द आहेत आणि आमच्या विश्वासाला वाढवणारे हे शब्द आहेत. तर पहिला शब्द आहे, येशूने म्हटले, आम्ही लूक अध्याय 23 ओवी 34 मध्ये वाचतो. प्रियजन हो, असं लिहिलेलं आहे, हे बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात हे त्यांना समजत नाही. प्रियजन हो, हे किती मोठी प्रार्थना आहे. हे कोणाला उद्देशून म्हटलेलं आहे? येशूला क्रुसावर टांगले, त्याला मारले, त्याला शिपायांनी ढकलले, मारले, चापकाने मारले, थापडीनं मारले, त्याची थट्टा केली, त्याला अतीव दुःखामध्ये टाकले.
आणि त्याला क्रूसावर मारलं. अति दुष्टतेने त्याने त्याची हाल हाल केली, त्याचे कपडे ओढून काढले, त्याच्या शरीरावरचे घाव त्या कपड्याला चिकटले होते, त्याच्याकडे त्यांनी पर्वा नाही केली, त्याचं रक्त किती वाहलं त्याच्याकडे काही पर्वा नाही केली. अशा प्रकारे एकदम वाईट रीतीने त्यांनी छळ केला आणि येशूला मारून टाकले. अशा लोकांना पापाची क्षमा मिळावी म्हणून प्रभू परमेश्वराकडे प्रार्थना करताय, बापाकडे प्रार्थना करताय, म्हणताय, हे बापा त्यांना क्षमा कर, कारण ते काय करत आहेत त्यांना समजत नाही. प्रियजन हो, खरोखर येशूने त्यांच्यावर प्रेम केलं, सर्वावर प्रेम केलं. जर येशूने त्यांना क्षमा केली नसती तर येशूचं प्रेम अधुरं राहिलं असतं आणि म्हणून त्यांनी ते पूर्ण करण्यासाठी त्यांना क्षमा केलं. मराच्या वेळेस आमचे कोणीही शत्रू नसावं. मराच्या वेळेस आम्ही कोणालाही क्षमा न करता मरू नये. मराच्या वेळेस आम्ही कोणाशीही वाईट संबंधामध्ये असताना मरू नये. आम्ही समेट करून मरावं. येशू आम्हाला या वचनाद्वारे दाखवत आहे, आम्हाला शिकवत आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो, की आम्ही आमच्या मरणाची तयारी करत असताना आम्ही असा विचार करावा की आमच्या जीवनामध्ये कोणी शत्रू नसावं आणि आम्ही कोणाच्या बंधनात नसावं आणि आम्ही सर्वाला क्षमा करावं, सर्वांना क्षमा करावं. कितीही मोठा पापी असेल तरी आम्ही क्षमा करावं, किती मोठी वैरी असेल तरी त्याला क्षमा करावं. हे वाक्य आम्हाला असं शिकवते. प्रियजन हो, आपण आमच्या जीवनामधल्या प्रत्येकाला क्षमा करण्यासाठी आपण शिकूया आणि वचनाद्वारे आम्ही मनन चिंतन करून देवाची कृपा मिळवूया. दुसरे शब्द आहे, दुसरं वाक्य आहे प्रियजन हो, दुसरं वाक्य आम्ही वाचतो लूक अध्याय 23 ओवी 43 मध्ये आम्ही वाचतो. लूक अध्याय 23 ओवी 43 मध्ये आम्ही वाचतो, तो त्यांना म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुख लोकात असशील. प्रियजनो, आम्हाला माहित आहे येशूला क्रुसावर टांगले तेव्हा, येशूला क्रुसावर टांगले तेव्हा येशूच्या दोन बाजूला दोन चोर होते, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. डाव्या बाजूच्या चोराने येशूची थट्टा करून म्हटले, तू जर देवाचा पुत्र आहेस तर तू क्रुसाच्या खाली उतर आणि स्वतः वाच आणि आम्हाला वाचव. उजव्या बाजूच्या चोराने म्हटलं, अरे आम्ही जी शिक्षा भोगतो ते एकदम योग्यच आहे, परंतु हा जो शिक्षा भोगत आहे हे याच्यावर एक अन्याय आहे. तुला याची खंत वाटत नाही काय? तुला देवाची भीती वाटत नाही काय? अशा प्रकारे त्यांनी पश्चाताप करून म्हणत आहे. तो स्वतःचे पाप ओळखून म्हणत आहे. तेव्हा त्यांनी येशूकडे वळून म्हणाला, प्रभू, जेव्हा तू स्वर्गात जाशील तेव्हा माझी आठवण कर. तेव्हा येशूने हे शब्द उद्गार काढून म्हटले, ते म्हटले, तो त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुख लोकात असशील. प्रियजन हो, आम्हा सर्वांना येशूने क्षमा केलेली आहे म्हणून आम्ही सुद्धा एक दुसऱ्याची क्षमा केलं पाहिजे. आम्ही परिस्थितीला ओळखलं पाहिजे, एक दुसऱ्याला आपण क्षमा केलं पाहिजे आणि आम्ही पश्चाताप करून देवाला क्षमा मागलं पाहिजे. या चोरानं तशाच प्रकारे आपले पाप त्यांनी कबूल केले, आम्ही खरोखर पापीच आहो असं म्हटलंय आणि येशूकडे विनंती केली, माझ्यासाठी प्रार्थना कर. त्याच वेळेस त्याच्या पापाची क्षमा करून येशूने त्याला आश्वासन दिलं की आज तू माझ्यासोबत सुख लोकात असशील. प्रियजनो, जेव्हा आम्ही आमचे पाप कबूल करतो, स्वतःचे पाप आपण स्वीकार करतो आणि देवाकडे प्रार्थना करतो, देव आमच्या कृपा करते आणि आमच्या पापाची क्षमा करून आम्हाला अनंत जीवन देते. Hallelujah, hallelujah, hallelujah. प्रियजन हो, आम्ही पाहतो येशूने काढलेले तिसरे उद्गार, तिसरे उद्गार, तिसरे शब्द आम्ही पाहतो योहान अध्याय 19 ओवी 26 आणि 27 मध्ये आम्ही पाहतो, येशूने आईला म्हटले, बाई पहा हा तुझा मुलगा. आपल्या आईला म्हणाला, शिष्यांना दाखवून म्हणाला, पहा हा तुझा मुलगा. आणि शिष्याला म्हटले, पहा ही तुझी आई. प्रियजन हो, शेवट शेवट येशूने आपल्या आईला आम्हाला आमची आई म्हणून दिले. येशूजवळ त्याच्यावर प्रेम करणारे, अति प्रेम करणारे शिष्य होते. योहान त्याच्यासोबत होता, तो अति प्रेम करणारा होता आणि येशू त्याच्यावर खूप प्रेम करत होता. आणि अशा प्रेम करणाऱ्या शिष्याला आपल्या आईला सोपवून देत आहे. म्हणजे याचा अर्थ की जेव्हा शिष्याला आपली आई सोपवत आहे तेव्हा संपूर्ण मानव जातीला येशू आपली आई सोपवत आहे. पहा ही तुझी आई, आणि आईला सांगत आहे हा तुझा मुलगा. म्हणून प्रियजन हो, आमचं आणि आईचं नातं आमच्या आई मुलाचं नातं आहे आणि ती आमची आई आहे आणि ती आमच्यासाठी मध्यस्थ करत आहे आणि ती प्रार्थना करत आहे. म्हणून आम्ही आईला आमची आई म्हणून, मरिया आईला आमची आई म्हणून आम्ही स्वीकारावं, तिचा मान सन्मान करावा आणि तिच्या आदेशानुसार आम्ही चालावं. प्रियजन हो, आम्ही समोरचे वचन पाहतो, चौथे उद्गार आम्ही पाहतो योहानाचे शुभवर्तमान अध्याय 19 ओवी 28 मध्ये आम्ही पाहतो, येशू म्हणत आहे, मला तहान लागली. प्रियजन हो, येशूने या जगामध्ये संदेश दिला, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. येशूने मत्तय अध्याय 11 ओवी 28 मध्ये म्हटलेलं आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन, शांती देईन. आम्हाला जीवनाचं पाणी देणारा प्रभू, आम्हाला पापाची क्षमा करणारा प्रभू, आम्हाला रोगापासून मुक्त करणारा प्रभू, आम्हाला स्वर्गराज्यामध्ये आमंत्रण देणारा प्रभू आज स्वतः काय म्हणत आहे, मला तहान लागलेली आहे. प्रियजन हो, येशूला खरी तहान कोणती होती की माझे जे संदेश आहे ते सर्वांनी आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावं आणि ते देवाकडे वळावं, ही खरी येशूची तहान होती. म्हणून त्यांनी म्हटलं की मला तहान लागलेली आहे. प्रियजन हो, आम्ही आमच्या जीवनामध्ये येशूचे नियम, येशूचे वचन आम्ही पूर्ण करावं आणि त्याद्वारे येशूची तहान भागेल. आम्ही सत्याने चालल्याने, येशूवर विश्वास ठेवल्याने, आम्ही देवावर विश्वासाने समोर गेल्याने आम्ही येशूची तहान भागवू शकतो. आम्ही सत्यामध्ये वागल्याने, पापापासून दूर राहण्याने आम्ही येशूची तहान भागवू शकतो. प्रियजन हो, आम्ही येशूची तहान भागवण्याचा आम्ही आमच्या जीवनाद्वारे पुरेपूर प्रयत्न करूया. त्याच्यानंतर आम्ही पाचवे वाक्य आम्ही ऐकतो. पाचवे वाक्य आहे मार्क अध्याय 15 ओवी 34 मध्ये आम्ही पाहतो, येशू आरोडी मारून बोलला, एलोई एलोई लमा सबक्तानी. याचा अर्थ म्हणजे माझ्या देवा माझ्या देवा तू माझा त्याग का केला. प्रियजन हो, येशूला अति दुःख झाले. असं वाटलं का माझ्यासोबत कोणीच नाही, जे लोक त्याच्यासोबत होते तेही त्याच्यासोबत नाही, माता मरिया नाही, शिष्य नाही, सर्व गेले, त्याच्यासोबत या शेवटच्या क्षणी कोणीच नव्हते. तेव्हा येशूला असं वाटलं की पित्याने सुद्धा मला त्याग केला आणि त्याने दुःखाने उद्गार काढले, दुःखाने उद्गार काढले, हे बापा तू माझा त्याग का केलास, तू माझा त्याग का केलास, हे त्यांनी उद्गार काढले. प्रियजन हो, आम्हाला हे वचन शिक्षा देते, आम्ही येशूचा त्याग करू नये, आम्ही येशूवर प्रेम करावं. येशूने जेवढं आम्हाला शिकवलं, जेवढं दुःखाद्वारे आम्हाला समजावून दिलं, तेवढं आम्ही आत्मसात करावं आणि आम्ही येशूसोबत राहावं. शेवटपर्यंत आम्ही येशूच्या सोबत राहावं. प्रियजन हो, सहावं वचन आपण पाहतो योहान अध्याय 19 ओवी 30 मध्ये सहावं वचन आहे. येशू म्हणतो, पूर्ण झालं. प्रियजन हो, येशू आपले कर्तव्य पूर्ण करण्यासाठी आला. येशू हे मुक्ती योजना आम्हाला देण्यासाठी आला आणि त्याचे काही कार्य जे काही देवाने सोपवून दिलेलं आहे होतं ते त्यांनी पूर्ण केलं. काहीही अधुरं ठेवलं नाही. त्यांनी क्षमा केली, प्रेम केलं, दुसऱ्यांना वाचवलं, पापाची क्षमा केली आणि दुःखामध्ये सहभागी झाला, दुःख त्यांनी सहन केलं आणि शेवटी म्हणाला, आता पूर्ण झालेली आहे, पूर्ण झालेलं आहे असं म्हणलं. आणि त्याच्यानंतर आम्ही पाहतो प्रियजनो, सातवा उद्गार लूक अध्याय 23 ओवी 46 मध्ये आम्ही वाचतो. लूक अध्याय 23 ओवी 46 मध्ये वाचतो, तेव्हा येशू उच्च स्वराने ओरडून म्हणाला, हे बापा, मी आपला आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो. आम्ही प्रियजन हो, आम्ही पाहतो पाचव्या वाक्यामध्ये, पाचव्या येशूने काय म्हटलं, हे बापा, तू माझा त्याग का केलास? म्हणजे येशूला असं वाटलं का देव सुद्धा त्याच्यासोबत नाही आहे, देवाने सुद्धा त्याचा त्याग केला. असं म्हटल्यानंतर सुद्धा सातव्या वचनामध्ये काय म्हणत आहे, हे बापा, मी माझा आत्मा तुझ्या हातात सोपवतो. प्रियजन हो, येशूला असा अनुभव आला का पिता माझ्यासोबत नाही आहे, तरी परंतु त्यांनी विश्वास कमी नाही केला आणि शेवट आपला आत्मा पित्याच्या हातामध्ये सोपवून दिला. प्रियजन हो, आम्ही सुद्धा कधी कधी काय करतो, दुःखात राहतो, संकटात असतो, बिमारीत असतो, आजारात असतो, तेव्हा आम्हाला असं वाटते का देवाने सुद्धा मला सोडून दिलं. परंतु प्रियजन हो, येशू आम्हाला शिकवते, आम्हाला असं वाटणे साहजिक आहे, परंतु खरोखर पिता कधी सोडून देत नाही, देव आम्हाला सोडून देत नाही. तर शेवटी आम्ही कोणावर निर्भर असावं? देवावरच निर्भर असावं. देवाच्या हातामध्ये आपलं सर्व सर्व कार्य आपण सोपवून द्यावं, सर्वस्व आपण देवाला द्यावं आणि देव सर्व काही पूर्णतेस नेईल. आमच्या जीवनातले दुःख, आमच्या जीवनात संकट, आमच्या आजार, अडचणी आपण देवावर सोपवून द्यावं.
देव सर्व काही पूर्णतेस नेईल. प्रियजन हो, येशूच्या या दुःखभोगाद्वारे आम्हाला देवाने वाचवलेलं आहे. त्याच्या रक्ताद्वारे आम्हाला वाचवलेले आहे, आम्हाला नवीन जीवन दिलेलं आहे. मुक्ती योजना मध्ये आम्हाला आमंत्रित केलेलं आहे आणि आमच्या पापाची त्यांनी क्षमा मिळवून दिलेली आहे. प्रियजन हो, आपण देवाला धन्यवाद देऊया, आभार मानूया आणि आम्ही यानुसार आम्ही विश्वासामध्ये वाढून देवाच्या विश्वासामध्ये, प्रेमामध्ये वाढण्याचा प्रयत्न करूया.